आज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मार्गदर्शक बच्चूभाऊ कडू यांचे प्रथमतः स्वागत करतो. भाऊ, हा तालुका हा कर्मवीरांचा आहे आणि त्याच्यामध्ये काकासाहेब वाघ, तात्यासाहेब बोरस्ते, प्रल्हाद पाटील कराड, दुलाजी नाना मोगल, रावसाहेब कदम असे बरेच कर्मवीर येथे होऊन गेले आणि विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे त्यांनी इथे सहकारी संस्था थाटल्या. आज सर्वच्या सर्व संस्था जर कृषी उत्पन्न बाजार समिती दोन्ही सोडल्या तर आज सर्वच्या सर्व संस्था मृतावस्थेत आहे. मग त्या संस्था ह्या अवस्थेला आल्या कशा हा एक अभ्यासाचा विषय. इथल्या प्रतिनिधींनी केलं काय हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे. त्याच्यामध्ये रानवड कारखाना व निफाड कारखाना प्रामुख्याने मोडतात आणि जयश्री पतसंस्था. भाऊ, आमच्याकडे जर गोरगरिबाचं लग्न असेल तर 50,000 लाख रुपये कारखान्याकडनं ॲडव्हान्स मिळायचा, जयश्री पतसंस्थेत लोन मंजूर व्हायचं आणि त्याच्यातून गोरगरिबाचे लग्न पार पाडायचे, ते ऊसातून नंतर कपात व्हायची. आज गोरगरिबांच्या चुलीवरची भाकर काही राजकीय नेत्यांमुळं ती कोणीतरी पळवली असं झालंय. भाऊ, गरिबांना कोणी इथे वाली नाही राहिलं, कोणी कोणाचे हाक ऐकत नाही. त्याच्यानंतर भाऊ, जिल्हा बँकेच्या कर्जमाफीच्या बद्दल बोलण्या इतपत मी मोठा नाहीये, परंतु भाऊ कर्ज भरण्याची ऐपतच जर शेतकऱ्यांमध्ये नाहीये तर 7,500 लोकांना 101च्या नोटिसा जप्तीच्या निघालेल्या आहे. भाऊ, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्याच्यानंतर भाऊ, तालुका जोडणीसाठी आणि जिल्हा जोडणीसाठी पक्के रस्ते हा विषय तर आहेच, परंतु नेमका पावसाळ्यामध्ये उत्तर भागामध्ये टोमॅटो मार्केटला पोहोचण्यासाठी नेमका टोमॅटोला भाव असतो आणि त्याच वेळेस पाऊस होतो, पाऊस आल्यानंतर टोमॅटोला भाव वाढतो आणि तो माल मार्केटपर्यंत आपण नेऊ शकत नाही. भाऊ, शिवार रस्त्यांचा मोठा विषय, तो शिवार रस्त्यांचा मोठा विषय सुद्धा लोकप्रतिनिधींनी कधी सोडवला नाही. त्यानंतर भाऊ, आपण आमचा तालुका द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो, पण भाऊ आमच्याकडनं करोडो रुपये व्यापारी लुटून घेऊन जातात. त्यांच्या युपीमध्ये जाऊन बंगले पहा, मी काही व्यापाऱ्यांचे नाव सांगतो, आम्ही जाऊन आले, त्यांना तिथून उचलून आणलेले आहे, पोलिसांच्या मदतीने पोलिसांच्या हवाले केले. लोकप्रतिनिधींना इतकं सोपं आहे का जो व्यापारी इथे द्राक्ष खरेदी करेल त्याची नोंद किमान त्या पोलीस स्टेशनला झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याला ती द्राक्ष विकत घेण्याची परवानगी मिळाली पाहिजे. किमान त्याची नोंद झाल्यानंतर शेतकरी तरी मोकळ्या मनाने ती द्राक्ष देईल. आज माल शेतीमध्ये आणि आपला पैसा व्यापाऱ्यांच्या खिशात अशी परिस्थिती होऊ राहिली.
देशाचा कॅलिफोर्निया म्हणून आमच्या निफाड तालुक्याची ओळख आहे भाऊ. आणि एक निफाड तालुक्याला पडलेलं एक सुंदर स्वप्न आमचं नांदूर मधमेश्वर, ते पर्यटन क्षेत्र जर झालं भाऊ मोठ्या प्रमाणात तर तालुक्याच्या अर्थकारणाला हात लागेल. त्याच्यानंतर आजची परिस्थिती अशी आहे की बिबट्याचं प्रवरण क्षेत्र म्हणून ते भाग आज खूप म्हणजे भीतीचं वातावरण प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. रात्रीचा कोणी पाणी भरायला जाऊ शकत नाही. आमची एवढीच विनंती होती की दिवसाची लाईट करा, रात्रीची नको. दिवस जर दिवसा लाईट असली तर बिबट्याची भीती राहणार नाही भाऊ. आज परिस्थिती खूप वाईट आहे त्या पंचक्रोशीमध्ये भाऊ. MIDCचा विषय भाऊ, MIDCमध्ये विंचूरला वायनरी म्हणून परवानगी मिळाली होती, परंतु तिथे वायनरीचा उद्योग चालला नाही आणि पाणी पण नाही भाऊ वायनरी त्या वायनरीमध्ये, विंचूरच्या MIDCमध्ये. एक अद्ययावत अशी जर MIDC तालुक्याला मिळाली तर बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि थोडंसं अर्थकारण पण बदलेल भाऊ. वैभव वैभव कुठे? हो, एक नवीन विषय आणि आलाय. रेल्वेचे जेवढे उड्डाणपूल मंजूर आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं जमिनी गेलेल्या आहेत त्यांना आता तलाट्यांना नोटिसा निघाल्या आहे, भूसंपादन होणार आहे आणि त्याचं सर्वेक्षण ज्या ज्या अधिकाऱ्यांनी केलंय ते सर्व जिरायत म्हणून केलेले भाऊ. माझ्याकडे त्याचं राजपत्र आहे, गॅजेट आहे, मी लागलं तर कोणी बघू शकता, तसं काही नाही. आणि आज त्यांचं इतकं कोट्यवधी लोकांचं त्याच्यात नुकसान होणार आहे. त्याच्यामध्ये शेडी खुर्द, पिंपरी, शिवडी, चितेगाव या गावांचा समावेश होतो भाऊ. त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालावं लागणार आहे.